नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 21 नोव्हेंबर 2021 रोजी जो TET paper क्रमांक 2 झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्र या विषयाच्या संदर्भानं जे 60 प्रश्न विचारण्यात आले होते, या 60 प्रश्नापैकी म्हणजे भाग 1मध्ये आपण 30 प्रश्न पाहणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे सामाजिक शास्त्र भाग 2मध्ये आपण राहिलेले 30 प्रश्न पाहणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्नांचा सराव करूयात. प्रश्न आहे, मानव हा जन्मतः स्वतंत्र असतो. समाजाचा गाडा सुरळीत चालावा म्हणून जनता स्वतःवर काही बंधने लादून घेते. त्यांच्या अंमलबजावणीसाठी राज्यव्यवस्था निर्माण करते. ती ईश्वरदत्त नसून एका सामाजिक करारातून निर्माण झालेली असते. हा सिद्धांत यांनी मांडला. Voltaire, Montesquieu, Rousseau, Thomas Jefferson. तर तुम्ही जर शेवटी बघितलं तर सामाजिक करारातून निर्माण झालेली असते, लगेच आपल्याला क्लिक होतं की हा सिद्धांत रुसोचा आहे. रुसोच्या बाबतीत अजून काही दोन बाबी लक्षात ठेवा, कारण रुसोलाच फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर रुसोबद्दल नेपोलियन बोनापार्टचं एक स्टेटमेंट पण एक्झामला विचारलं जाऊ शकतं, रुसो झाला नसता तर फ्रेंच राज्यक्रांती झाली नसती. त्यामुळं असा देखील प्रश्न आपल्याला एखादा विचारला जाऊ शकतो. बाकीचे जे पर्याय आहेत त्यावर पण आधारित प्रश्न विचारलेले आहेत ओल्ड क्वेश्चन पेपरमध्ये. जसं व्हॉल्टियर हा सुद्धा एक फ्रेंच तत्वज्ञ, इतिहासकार, साहित्यिक होता. मानवी स्वातंत्र्याचा, त्याचबरोबर तो राजेशाहीचा पुरस्कर्ता होता, लोकशाहीचा तो विरोधक होता. आणि व्हॉल्टियरचा प्रसिद्ध जे पुस्तक आहे कॅन्डिड, हे पुस्तक पण आपल्याला विचारू शकतात. त्यानंतर मॉन्टेस्क्यूचा सत्ता विभाजनाचा सिद्धांत आपल्याला माहीत पाहिजे. मॉन्टेस्क्यूचं जे पुस्तक आहे the spirit of lodge, हे पण एक लक्षात ठेवा. मॉन्टेस्क्यू सत्ता विभाजनाच्या सिद्धांतामध्ये असं म्हणतो की कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ हे शासन यंत्रणेचे घटक एकमेकापासून विभक्त म्हणजे स्वतंत्र असावेत. त्यानंतर थॉमस जेफरसन अमेरिकन स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्याचे लेखक आहेत, एवढं थोडं लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय उद्योजक मोठ्या संख्येने पुढे येऊ शकले नाहीत, कारण काय आहे? ठीक आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे ब्रिटिश असताना इंग्रज सरकारचा पाठिंबा नव्हता. साहजिकच गुलामीमध्ये असल्यामुळं इंग्रज पाठिंबा देत नव्हते भारतीय उद्योजकांना.
भारतीय उद्योजकांना कारखाना व्यवस्थापनाचा अनुभव नव्हता. बी पण बरोबर आहे, कारण भारताची जी अर्थव्यवस्था होती ही कृषी आणि पारंपरिक व्यवसायावर आधारित अर्थव्यवस्था होती, म्हणून कारखाना व्यवस्थापनाचं जे काही अनुभव आहे ते भारतीयाकडे नव्हतं. कारखाना सुरू करण्यासाठी भारतीय उद्योजकाकडे भांडवल नव्हतं, हे पण बरोबर आहे, कारण ब्रिटिशांनी कराच्या माध्यमातून आणि विविध जे काही ब्रिटिशांनी भारताची लूट केली विविध करामार्फत, त्यामुळं भारतीय उद्योजकाकडे साहजिकच पैसा नव्हता, म्हणून तीनही विधानं योग्य आहेत. त्यानंतर नेक्स्ट, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डॅश डॅश येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. पुणे, मुंबई, सातारा आणि कोल्हापूर. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शिंदे यांनी मुंबई येथे 1911मध्ये देवदासी परिषद भरवली होती. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल अजूनही आपल्याला विचारल्या जाऊ शकतं, जसं त्यांनी 1906मध्ये डिप्रेस क्लासेस मिशन स्थापन केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी 1910मध्ये मुरळी प्रथेविरुद्ध एक चळवळ उभारली होती. 1924मध्ये वायकोम सत्याग्रह, 1928मध्ये पुण्यामध्ये शेतकरी परिषद भरवली होती. आणि त्यांचं आत्मचरित्र आहे माझ्या आठवणी व अनुभव, हे थोडंसं लक्षात घ्या जेणेकरून आपल्याला येणाऱ्या एक्झामला ते विचारल्या जाऊ शकतं. त्यानंतर नेक्स्ट आहे अहमदनगर जवळील भातवडीच्या प्रसिद्ध लढाई कोणाकोणात झाली? अहमदनगर जवळील भातवडीची प्रसिद्ध लढाई कोणाकोणामध्ये झाली? मुघल व आदिलशहा, मुघल व निजामशहा, निजामशहा व आदिलशहा, मुघल व मराठे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मुघल व निजामशहा यांच्यामध्ये भातवडीची सुप्रसिद्ध लढाई झाली होती. 1624मध्ये ही लढाई घडून आली. यामध्ये निजामशाही कडनं म्हणजे निजामशाहीकडून दोन सेनानी लढले, एक म्हणजे निजामशाहीचा प्रधान मलिकांबर आणि दुसरे म्हणजे शहाजीराजे भोसले. त्याचबरोबर मुघलांकडून खुद्द मुघल बादशाह आणि नंतरच्या वेळेला म्हणजे विजापूरचा आदिलशहासुद्धा मुघल बादशाला येऊन मिळाला होता. याच लढाईमध्ये म्हणजे भातवडीच्याच लढाईमध्ये शरीफजी राजे भोसले मारले गेले होते. त्यानंतर नेक्स्ट, रसरत्नाकर रसायने व धातू पंचसिद्धांतिका काय? ठीक आहे, समसंबंध यावर आधारित क्वेश्चन त्यांनी आपल्याला विचारला. रसरत्नाकर नावाचं जे पुस्तक आहे यामध्ये रसायने व धातूबद्दल माहिती आहे. रसरत्नाकर लिहिलं आहे नागार्जुन यांनी. तर पंचसिद्धांतिका या पुस्तकामध्ये काय आहे? पंचसिद्धांतिका हे पुस्तक लिहिलं आहे वराह मिहीर यांनी, ज्यामध्ये त्यांनी ग्रह, तारे यांचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल पंचसिद्धांतिका म्हणजेच खगोलशास्त्र, पर्याय 3. त्यानंतर जोड्या लावा वर आधारित क्वेश्चन्स आहे आपल्याला. बघा आता हे वन लाईन म्हणून पण एक्झामला उपयुक्त ठरतील. यामध्ये आता जे इझी आहे ते जोड्या लावामध्ये आपण अगोदर क्लिक करून घेणं गरजेचं आहे. जसं आपल्याला माहिती आहे की कार्बन 14 पद्धतीचा शोध कोणी लावला आहे तर ते FW Libby, म्हणजे डचं 1. मग आता डचं 1 असणारे पर्याय आपल्याकडं 2 उपलब्ध आहेत, म्हणजे डचं इथं हे तर रॉंगच झाले, म्हणजे पर्याय 1 आणि 3 तर कटलेच. अशा पद्धतीनं पण तुम्ही जोडी लावा हा जो क्वेश्चन आहे सॉल्व करू शकता. पण आता 2 पर्याय असल्यामुळे अजून एक माहीत पाहिजे. जसं आपल्याला सर जॉन मार्शल हे ब्रिटिश काळामध्ये पुरातत्व खात्याचे प्रमुख होते, म्हणजे अचं 3. मग आता अचं 3 म्हणजे कोणतं आहे? पर्याय 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग याचा अर्थ असा होतो की डॉक्टर दयाराम साहनी यांनी हडप्पा येथे उत्खनन केलं आणि राखालदास बॅनर्जी यांनी मोहनजोदडो येथे उत्खनन केलं. म्हणजे जर तुम्ही पर्याय क्रमांक 4ची जर निवड केली तर आपल्या सर्व जोड्या बरोबर येतात. त्यानंतर अरेबियन नाईट्स कथेतील नायक म्हणून यांना प्रसिद्धी मिळाली. Harun al Rashid, Abu Bakr, Usman, Ali. तर अरेबियन नाईट्स ह्या ज्या कथा आहेत या कथांना एक दुसरं पण नाव आहे. या कथांना 1001 रात्र असं सुद्धा दुसऱ्या नावानं संबोधलं जातं, पण त्या अरेबियन नाईट्स या नावानं प्रसिद्ध आहेत. या अरेबियन नाईट्स कथेतील मुख्य नायक आहेत हरून अल रशीद. हे एक खलिफा होते. यांच्याच काळामध्ये म्हणजे अरबस्तानचा खूप मोठा डेव्हलपमेंट झाला, मग तो विज्ञान, तंत्रज्ञान आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही. ठीक आहे. तर बाकीचे जे पर्याय जसं अबू बक्र हे पहिले खलिफा होते, नंतर उमर, नंतर उस्मान, नंतर अली, हे सगळे इस्लाम धर्मामधील खलिफा पदावर असणारे व्यक्ती होते. त्यानंतर नेक्स्ट, गटात न बसणारा शब्द ओळखा. Dante, Petrarch, Machiavelli, Thomas More. तर थॉमस मूर हे वेगळे असतील, कारण याच्यामध्ये डांटे, पेट्रार्क आणि मॅक्युली जे आहेत हे सगळे इटालियन तत्ववेत्ते रायटर आहेत, इटालियन आहेत. डांटे म्हणजे डांटेचा तो डिवाइन कॉमेडी नावाचं पुस्तक आपल्याला माहिती आहे. हे सगळे इटालियन आहेत, डांटे, पेट्रार्क आणि मॅक्युली. मात्र थॉमस मूर जे आहेत हे काय आहेत? आयरिश आहे. थॉमस मूर काय आहेत? आयरिश लेखक होते. म्हणून बाकी इटालियन एक आयरिश, म्हणून थॉमस मूर हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर होणार आहे. त्यानंतर जपानमधील उद्योग समूहांना डॅश डॅश असं म्हणतात. मेईजी, जेनरो, झेबेत्सू, शोगुन. तर झेबेत्सू असं संबोधल्या जातं. आता इथं मेईजी, जेनरो, शोगुन तर हे शब्द काय तर आपलं उत्तर तर झेबेत्सू आहे. मेईजी ही क्रांती आहे जपानमध्ये झालेली, एक नव्या युगाची सुरुवात 1867ला. आणि जेनरो काय आहे तर हे जपानी सम्राटांचं एक सल्लागार मंडळ आहे. आणि शोगुन काय आहे तर ही जपानमध्ये एक उपाधी दिल्या जाते, जे सैनिकामधील मुख्य अधिकारी असतात त्यांना शोगुन असं संबोधल्या जातं. त्यानंतर नेक्स्ट, माऊ माऊ चळवळ येथे झाली. केनिया, झिम्बाब्वे, घाना आणि दक्षिण आफ्रिका. तर माऊ माऊ चळवळ ही केनिया या देशामध्ये घडून आली होती. केनियातील जे प्रसिद्ध नेते आहेत जोमो केन्याटा यांच्या नेतृत्वामध्ये ही चळवळ राबवल्या गेली होती. तसं बाकीचे देशही हे जे आहेत आफ्रिकन देश, यांचे देश आणि त्यांचे काही नेत्याबद्दल माहिती असू द्या, कारण आपल्याला एक्झामला हे विचारू शकतात. जसं झिम्बाब्वेमध्ये पेट्रिऑटिक फ्रंट नावाच्या पक्षानं स्वातंत्र्य लढा उभारला होता, त्याचे नेते होते रॉबर्ट मुगाबे. घाना या देशामध्ये क्वाम नक्रुमा यांच्या नेतृत्वामध्ये स्वातंत्र्य चळवळ उभारली गेली होती. आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये आपल्याला माहीत आहे तर नेल्सन मंडेलांच्या नेतृत्वाखाली मोठी चळवळ उभा केली होती. त्यानंतर नेक्स्ट, याल्टा कराराचा भंग कोणत्या देशाने केला? आता मुख्यतः हा याल्टा करार फेब्रुवारी 1945मध्ये झाला होता आणि यामध्ये मुख्य तीन देश होते. कोण कोण होतं? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट, रशियाचे राष्ट्रप्रमुख स्टॅलिन आणि इंग्लंडचे पंतप्रधान चर्चिल यांनी 1945ला हा याल्टा करार केला होता. यामध्ये मुख्यतः युद्ध तर शांतता आणि पोलंडमधील खुल्या निवडणुका या संदर्भामध्ये काही तरतुदी होत्या, परंतु याला डावलून रशियानं पोलंडवर आक्रमण केलं आणि हा करार तुटला. मग आता कोणत्या देशामुळं हा करार तुटला? तर रशियामुळं तुटला. कोणते देश होते? तर हे तीन देश होते, अमेरिका, रशिया आणि इंग्लंड. असा कसाही क्वेश्चन विचारला तरी आपल्याला तो येणं अपेक्षित आहे. नेक्स्ट, विक्रमांक देवचरित, मिताक्षर, पंपरामायण, मानसोल्लास हे ग्रंथ कोणत्या घराण्याच्या काळात तयार झाले आहेत? तर हे सर्व ग्रंथ चालुक्यांच्या काळामध्ये तयार झालेले आहेत. ठीक आहे, बाकीचे पर्याय जर आपल्याला बायचान्स असं विचारलं तर मग आपल्याला थोडंसं माहीत पाहिजे. जसं शिलाहारांच्या काळामध्ये परार्कटिका नावाचा अपरार्क राजानंच तो एक ग्रंथ लिहिला होता. त्यानंतर शब्दार्णव चंद्रिका नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं सोमदेवानं.
त्यानंतर नेमिनाथ पुराण हे एक पुस्तक लिहिलं होतं कर्णपार्यानं. ठीक आहे. तसं राष्ट्रकुटांच्या काळामधले पण काही दोन पुस्तकं महत्त्वाची आहेत, जसं पोन्ना या लेखकानं संत पुराण लिहिलं आणि श्रीविजय या लेखकानं कविराज मार्ग लिहिला. वाकाटकाच्या काळामधले पण दोन पुस्तकं महत्त्वाची लिहून घ्या. प्रवरसेननं सेतुबंध नावाचं पुस्तक लिहिलं होतं आणि वाकाटकांच्याच काळामध्ये कालिदास होऊन गेला, कालिदासानं मेघदूत नावाचं पुस्तक लिहिलं होतं. त्यानंतर नेक्स्ट, व्हॉइस ऑफ इंडिया या नियतकालिका यांनी सुरू केलं. व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक यांनी सुरू केलं, तर दादाभाई नौरोजी यांनी व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक सुरू केलं होतं. बाकीचे पर्याय थोडं थोडं माहिती घेऊयात. जसं फिरोजशाह मेहता एका नियतकालिकाशी रिलेटेड आहे, the Bombay Chronicle नावाच्या नियतकालिकेचे ते संपादक होते. बहरामजी मलबारी दोन नियतकालिकाचे संपादक होते, ईस्ट अँड वेस्ट नावाचं आणि इंडियन स्पेक्टेटर नावाचं नियतकालिक त्यांनी सुरू केलं होतं. इथं विचारलं होतं व्हॉइस ऑफ इंडिया, तर दादाभाई नौरोजी. आणि जे सर दिनशा पेटीट आहेत यांनी Voice of India, the Spectator, the Bombay Chronicle या पुस्तकातून लिखाणाचं काम केलं होतं. त्यानंतर नेक्स्ट, विजयभूमी लाल बहादूर शास्त्री तर वीरभूमी काय? ठीक आहे, नेते आणि त्यांच्या संबंधी या संदर्भानं क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. मग आता वीरभूमी म्हणजे इथं काय, राजीव गांधीजींची समाधी आहे. बाकीचे पर्याय जसं महात्मा गांधीजींची समाधी कुठं आहे, तर ती आहे राजघाटला. इंदिरा गांधीजींची समाधी कुठं आहे, तर ती आहे शक्तिस्थळ या ठिकाणी. आणि पंडित जवाहरलाल नेहरूंची समाधी कुठं आहे, तर ती आहे शांतिवन या ठिकाणी. हे पण तुम्ही थोडंसं नोट करून घ्या, कारण एक्झामला तुम्हाला या आशयाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुजरातमधील विजयाप्रित्यर्थ अकबराने याचे काम केले. तर गुजरात विजयाच्या स्मृतिप्रित्यर्थ अकबरानं बुलंद दरवाजा बांधला होता. ठीक आहे. बाकीचे जे पर्याय दिले, जसं कुतुब मिनार कोणी बांधला आहे, तर तो कुतुबुद्दीन ऐबकनं कुतुब मिनारचा पाया रोवला होता. ताजमहल आणि लाल किल्ला हा शहाजहाननं बांधला होता, हे पण आपल्याला जनरली माहीत आहे. त्यानंतर नेक्स्ट, जोड्या जुळवायच्या आहेत. गट अ मध्ये आहे चरक, कालिदास आणि जीवक. आता चरक आणि जीवक हे एक वैद्य येतं आणि कालिदास हा साहित्यिक आहे. इकडे बिंबिसार, कनिष्क आणि प्रवरसेन हे राजे आहेत त्या काळामध्ये तत्कालीन परिस्थितीमधले. ठीक आहे. तर आपला संदर्भ याचा की कोणत्या राजाच्या काळामध्ये कोण होऊन गेले, तर जीवक हा जो वैद्य होता हा बिंबिसारच्या दरबारामध्ये होता, चरक कनिष्काच्या दरबारामध्ये होता आणि कालिदास हा प्रवरसेनच्या दरबारामध्ये होता. म्हणजे आपण जर पर्याय क्रमांक 3ची जर निवड केली तर आपल्या जोड्या योग्य होऊन जातील. त्यानंतर नेक्स्ट, अवंती माळवा म्हणजे मध्य प्रदेश, तर अश्मक काय? तर हे 16 महाजनपदे नावाचं जे प्रकरण आहे इतिहासमध्ये त्यावर आधारित हे क्वेश्चन विचारले. तर म्हणजे पूर्वीचं जे अवंती नावाचं एक महाजनपद होतं हे आजच्या मध्य प्रदेशामध्ये, तर पूर्वीचं अश्मक म्हणजे आजचं कोणतं राज्य, तर ते महाराष्ट्र राज्य आहे. किंवा आजचा जो महाराष्ट्राचा प्रदेश आहे तो पूर्वीच्या कोणत्या महाजनपदाचा भाग होता, तर तो अश्मक या महाजनपदाचा भाग होता. मग जसं पर्यायामध्ये जसं बिहार, मग बिहारमध्ये तर खूप सारे महाजनपद होते, म्हणजे सर्वात प्रमुख म्हणजे मगध, नंतर अंग, वृज्जी. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा कोसल होतं, वत्स होतं. ठीक आहे, हे पण आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर चैतन्य महाप्रभू, शंकरदेव, सूरदास यांनी डॅश डॅश महत्त्व सांगितले. कृष्ण भक्तीचे, रामभक्तीचे, शिवभक्तीचे, विठ्ठल भक्तीचे. तर चैतन्य महाप्रभू म्हणले कीच आपल्याला क्लिक होतं की त्यांनी कृष्ण भक्तीचे महत्त्व सांगितले आहे. मग आता त्याला लागून थोडीशी माहिती, जसं चैतन्य महाप्रभूंनी बंगालमध्ये कृष्ण भक्तीचा प्रसार केला, शंकरदेव यांनी आसाममध्ये आणि सूरदास यांनी UP बिहारच्या प्रदेशामध्ये कृष्ण भक्तीचं महत्त्व पटवून दिलं. राम भक्तीचं महत्त्व कुणी पटवून दिलं, जसं संत तुलसीदास सारखे लेखक आहेत. विठ्ठल भक्तीचं महत्त्व जेवढे महाराष्ट्रातील मराठी संत आहेत, जसं संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ यांनी विठ्ठल भक्तीचं तत्कालीन परिस्थितीमध्ये महत्त्व पटवून दिलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी कान्होजी जेधेंना त्यांनी औषधोपचारात कोणतीही हयगय करू नये असे सांगितले, हे या गुणाचे उदाहरण आहे. तर हे महाराजांच्या संघटन चातुर्य या गुणाचे उदाहरण होईल, कारण जेधे जे होते हे स्वराज्य स्थापनेपासून महाराजांसोबत होते आणि म्हणून महाराजांनी हे स्टेटमेंट केलेलं होतं. आता बाकीचे जे पर्याय आहेत, जसं रयतेची काळजी, आता महाराजांना रयतेची बी काळजी प्रचंड होती. जसं एक उदाहरणादाखल आपल्याला सातवीच्या पुस्तकामध्ये आलेलं आहे, ज्यावेळेस शाहिस्ते खानानं स्वारी केली महाराष्ट्रावर, त्यावेळेस महाराजांनी जे रोहीर खोऱ्याचे देशमुख आहेत यांना स्पष्ट सांगितलं होतं, स्पष्ट निर्देश दिले होते की जे घाटाखालचे सुरक्षित जागा आहेत, सुरक्षित गावं आहेत, त्या गावामध्ये हे जे सर्व जनता आहे या जनतेला घेऊन जा. म्हणजे एवढी महाराजांना काळजी होती. म्हणजे ती रयतेची काळजीचं महाराजांचं हे महाराजांच्या गुणांचं उदाहरण आहे. स्वातंत्र्याची प्रेरणा, स्वातंत्र्याची प्रेरणाचं उदाहरण कोणतं देता येईल आपल्याला? मुघलांच्या सेवेत असलेला जो छत्रसाल आहे, जेव्हा महाराजांना भेटला तेव्हा त्यांनी त्यास बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊनच छत्रसालने बुंदेलखंडामध्ये स्वतंत्र एक आपलं स्वतःचं राज्य निर्माण केलं. म्हणजे महाराजांपासून स्वातंत्र्याची प्रेरणासुद्धा त्या तत्कालीन राजांनी घेतली होती. त्यानंतर सहिष्णू धोरण. महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम सैनिक होते, उच्चपदस्थ होते. यावरून आपल्याला असं स्पष्ट लक्षात येतं की छत्रपती शिवाजी राजे हे सहिष्णू धोरण अवलंबणारे राजे होते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, याने जसवंत सिंहाचा अल्पवयीन मुलगा अजित सिंह याला गादीवर बसवले. याचा प्रतिकार मोडून काढण्यासाठी औरंगजेबाने राजपुत्र अकबर याला मारवाडमध्ये पाठवले. वरील वर्णन कोणाचे आहे? म्हणजे या दोन ओळी कुणाच्या संदर्भानं आलेल्या आहेत? ठीक आहे, डायरेक्ट ओळी उचलल्यात इतिहासाच्या पुस्तकामधल्या आणि आपल्याला ते दिलेलं आहे. तर ही सर्व माहिती दुर्गादास राठोड यांच्याबद्दल आलेली आहे. आता जसवंत सिंगांचं एक स्वतंत्र राजपूतांचं स्टेट होतं हे. ठीक आहे, म्हणजे कुठं होतं हे तर मारवाड या प्रदेशामध्ये. म्हणजे याच्या संदर्भानं हा क्वेश्चन त्यांनी आपल्याला विचारलेला आहे. जसवंत सिंहाचा मुलगा अजित सिंह याला गादीवर बसवण्यामध्ये दुर्गादास राठोड या सेनानींची खूप महत्त्वाची भूमिका आहे आणि म्हणून याचा बंदोबस्त करण्यासाठी औरंगजेबानं स्वतःचा मुलगा अकबराला मारवाडमध्ये पाठवलं होतं. परंतु नंतरचा तुम्हाला इतिहास माहीत आहे की नंतर अकबर जाऊन दुर्गादास राठोडांना मिळतो, म्हणजे राजपुतांना मिळतो. नंतर मराठ्यांची पण त्यांना मदत होते वगैरे वगैरे. हा पूर्ण इतिहास आहे. पण ह्या ओळी कोणाबद्दल आल्यात तर दुर्गादास राठोडांबद्दल आलेल्या आहेत. जनरली बाकीचे पर्यायाबद्दल थोडीशी माहिती घेऊ. जसं अलीवर्दी खान आपल्याला माहिती आहे की हा बंगालच्या प्रांताचा नवाब होता. पुढे तेच स्टेट पुढे त्याचा नातू सिराज उद्दौलाकडं जातं आणि नंतर ती प्लासी वगैरे, तो हिस्ट्री एक वेगळी हिस्ट्री आहे. बंदा बैरागी हे पण आपल्याला माहीत आहे की लहान वयातच बंदा बैरागींना वैराग्य स्वीकारलं होतं, परंतु नंतर नांदेडमध्ये त्यांची भेट होती गुरु गोविंद सिंगासोबत. नंतर ते पंजाबकडे मार्गक्रमण करतात, पंजाबला स्वतंत्र करण्यासाठी खूप मोठा लढा देतात. हा त्यांचा हिस्ट्री आहे. त्यानंतर अहमद शहा अब्दाली हा जे पानिपतचं युद्ध झालं, तिसरं युद्ध 1761मध्ये, हा अहमद शाह अब्दाली विरुद्ध जे काही मराठे होते, म्हणजे मराठ्याचं नेतृत्व करणारे सदाशिव भाऊच्या नेतृत्वामध्ये झालेली ती एक लढाई होती. ठीक आहे, ह्याबद्दल पण आपल्याला माहिती पाहिजे, कारण आपल्याला पर्यायाच्या संदर्भानं क्वेश्चन TETमध्ये क्रिएट करतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जनतेला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेऊन लोकांच्या मतानुसार निर्णय घेतला जातो, यास डॅश डॅश असं म्हणतात. जनउपक्रम, सार्वमत, जनपृच्छा आणि प्रत्यावाहन. तर जनतेला निर्णय प्रक्रियेत सहभागी म्हणजेच काय होईल ते सार्वमत असं आपल्याला उत्तराची निवड करता येईल. कारण जन उपक्रमामध्ये काय असतं, ठराविक संख्येने नागरिकांनी कायद्याचा प्रस्ताव दिला तर कायदेमंडळाला त्याची दखल घ्यावी लागते. म्हणजे हे जन उपक्रम जी प्रोसेस आहे ही स्वित्झर्लंडमध्ये राबवली जाते. ही जनरल माहिती लक्षात असू द्या. जनपृच्छा यामध्ये काय असतं की कायदेमंडळाने संमत केलेल्या विधेयकावर जनतेची संमती घेणे. जसं ऑस्ट्रेलियामध्ये संविधानातील जी दुरुस्ती आहे ती जनपृच्छेद्वारे संमत केली जाते. ऑस्ट्रेलियाचा संदर्भ लक्षात असू द्या. प्रत्यावाहन याच्यामध्ये काय असतं की प्रतिनिधींना परत बोलावणे. जर एखादा प्रतिनिधी आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडत नसेल तर जनता त्याला परत बोलवू शकते. हा थोडासा संदर्भ लक्षात घ्या, कारण याबद्दल तुम्हाला एक्झामला विचारलं जाऊ शकतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बहुजन समाज पक्ष यांनी स्थापन केला. तर कांशीराम यांनी बहुजन समाज पक्षाची स्थापना केली होती. जॉर्ज फर्नांडिस यांचासुद्धा एक स्वतंत्र एक छोटा पक्ष होता समता मंच नावाचा. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली होती आणि बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती. त्यानंतर नेक्स्ट, संयुक्त अरब अमिराती, फिजी, इस्टोनिया या देशात हे लोकशाहीचे तत्त्व पूर्णपणे पाळले जात नाही. कोणत्या कोणत्या देशात? संयुक्त अरब अमिराती, फिजी आणि इस्टोनिया. तर बघा, निपक्षपाती निवडणुका, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार व प्रत्येक मतांचे समान मूल्य, धर्मनिरपेक्षता आणि लोकप्रतिनिधींना निर्णयाचा अधिकार, या चारपैकी काय पाळलं जात नाही या तीन देशामध्ये? तर सार्वत्रिक प्रौढ मताधिकार व प्रत्येक मताचे समान मूल्य हे तत्व या तीन देशामध्ये पाळलं जात नाही. कारण संयुक्त अरब अमिरातीमध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला जात नाही. फिजीमध्ये स्थानिक फिजींच्या मताचे मूल्य जास्त आहे इतर जे परदेशी लोक आहेत त्यांच्यापेक्षा, म्हणजे समान नाही मताचं मूल्य. आणि इस्टोनियामध्ये अल्पसंख्याक रशियन यांना मतदानाचा अधिकार दिला जात नाही. म्हणजेच या तीन देशामध्ये सार्वत्रिक प्रौढ मताधिकार व प्रत्येक मताचे समान मूल्य हे लोकशाहीचं तत्त्व पाळल्या जात नाही. म्हणजे प्रत्येक देशामध्ये काय काय इश्यू आहेत ते पण लक्षात ठेवा. जे आता आपण सांगितले ते थोडंसं नोट करून जरी घेतलं तर एखाद्या वेळेस आपल्याला एक्झामला विचारलं जाऊ शकतं. नेक्स्ट, आपला देश प्रजासत्ताक आहे कारण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान या जागावर नेमणूक झालेल्या व्यक्ती प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या लोकांकडून निवडल्या जातात, हेच बरोबर आहे, म्हणून तर तो प्रजासत्ताक आहे. आता बाकीचे पर्याय काय दिले तर स्वतःचा व समाजाचा विकास करण्याची संधी नागरिकांना प्राप्त होते. हे तर राजेशाहीमध्ये पण आपण आपला विकास करू शकतो, लक्षात घ्या. परंतु प्रजासत्ताक कशाला म्हटलंय तर पहिलाच पर्याय सफिशियंट आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला प्रश्नांचं जे पर्याय दिले त्याच्या स्वरूपावरून निवड करावी लागेल. बघा आता देशाच्या राज्यकारभारात कोणताही धर्म व संप्रदायाचा हस्तक्षेप नसतो, तर त्याला आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणू ना, त्याला प्रजासत्ताक म्हणण्याची गरज नाही, बरोबर आहे. भारतीय संविधान सामाजिक परिवर्तनाचे साधन आहे, ते ठीक आहे, परंतु प्रश्नाच्या अनुषंगानं आपल्याला पर्यायाची निवड करावी लागेल, म्हणून पर्याय एकच हेच आपला सकारात्मक पर्याय आहे. समान विचारांचे लोक काही समान उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी एकत्र येतात, तर यास काय म्हणू आपण, तर यास आपण संघटना स्वातंत्र्य असं म्हणू आपण. कारण बाकीचे पर्याय तर आपल्याला जनरल पर्याय दिले, जसं व्यवसाय स्वातंत्र्य तर व्यवसायाचं उद्दिष्ट झालं, वास्तव्य स्वातंत्र्य तर वास्तव्य करण्याचं उद्दिष्ट, सभा स्वातंत्र्य तर सभा हे उद्दिष्ट झालं. तिथं इथं समान उद्दिष्टे कुठं असतात तर त्या संघटनेमध्ये असतात. म्हणजे पर्याय 3 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. राज्यसभेचे कामकाज यांच्या नियंत्रणाखाली चालते, तर हे ठरलेले आहे की सभापतीच्या नियंत्रणाखाली चालते. आणि आपल्याला ही पण माहिती आहे की राज्यसभेचे सभापती हे उपराष्ट्रपती असतात, कारण उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात असं आपण म्हणजे आपल्या संविधानानं ते मानलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, भारतीय संविधानातील अनुच्छेद 51 मध्ये डॅश डॅश विषयी मार्गदर्शन आहे. आता डायरेक्ट आपल्याला अनुच्छेद विचारलं 51, तर त्याचा संदर्भ येतो परराष्ट्र धोरणासोबत. मग याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता स्थापन करणे, राष्ट्राराष्ट्रात न्याय व सन्मानाने म्हणजे समान न्याय संबंध प्रस्थापित करणे, लवादच्या साहाय्याने आंतरराष्ट्रीय वादाची सोडवणूक करणे, या अंतर्गत बाबी कलम 51मध्ये म्हणजे अर्थात सॉरी अनुच्छेद 51मध्ये आहेत. हे तुम्ही आपली जी मूळ राज्यघटना आहे त्यामध्ये कलम बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सध्या डॅश डॅश जिल्हा परिषदा आहेत. तर एकदम इझी क्वेश्चन, 34 जिल्हा परिषदा आहेत. महाराष्ट्रात जिल्हे मात्र 36 आहेत, लक्षात घ्या, परंतु जिल्हा परिषदा 34 आहेत. मुंबई शहर व उपनगरासाठी झडपी नाही आहे, कारण तिथं ग्रामीण भागच नाही आहे, म्हणजे गावच नाही आहे, तर मग जिल्हा परिषदेची गरज नाही आहे. त्यानंतर छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश तयार होतो, अमेरिका.
तर राज्याचे विभाजन होऊन दोन किंवा अधिक राज्य तयार होतात, तर त्याचं उदाहरण कोणतं आहे? तर बांगलादेश, बरोबर आहे का? 1971मध्ये पाकिस्तानपासून, म्हणजे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान हा जो भाग होता, तर पाकिस्तानपासून मग हा एक दुसरं स्टेट किंवा राज्य तयार करण्यात आलं, ते म्हणजे बांगलादेश. ठीक आहे. याचं उदाहरण आपल्याला अजून सोव्हिएट रशियाचं पण ते सेम उदाहरण देता येईल बांगलादेशाप्रमाणे. सोव्हिएट रशियापासून तर दोनपेक्षा जास्त राज्य निर्माण करण्यात आलेले होते. त्यानंतर नेक्स्ट, अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी डॅश डॅश नमूद केले नव्हते. नव्हते म्हटले तर अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेमध्ये हक्क नमूद केलेले नव्हते. अशा पद्धतीनं आपण जो 2021मध्ये TET paper क्रमांक 2 झाला होता, या पेपरमधील सामाजिकशास्त्र या विषयाच्या संदर्भानं जे 60 प्रश्न विचारतात त्यापैकी आपण 30 प्रश्नांबद्दल माहिती घेतली. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे सामाजिकशास्त्र भाग 2मध्ये आपण राहिलेले 30 प्रश्न पाहूयात. धन्यवाद.